लग्नाची वरात निघाली आणि अचानक नवरदेवाच्या पुढे काय झाले बघण्याअगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर like, Subscribe, share करायला विसरू नका. तर पहा, झाले असे की लग्नाची वरात निघाली आणि नवरदेवाच्या कारवर चढवला हल्ला. नवीन नवरीसोबत घडलं भयंकर. लग्नाची वरात अडवून गुंड नवरीला पळवून नेतात असे अनेक हिंदी चित्रपटामध्ये पाहायला मिळते. अशीच घटना खरोखर घडली आहे. नवऱ्याच्या कारवर हल्ला करून गुंडाने नवरीसोबत काय केले आहे पहा. लग्नाची वरात निघाली होती. वाटेतच गुंड आले आणि नवरीला पळवून घेऊन गेले. अशा सीन्स अनेक जुन्या बॉलिवूड चित्रपटामध्ये पाहायला मिळतात. असाच एक प्रकार खऱ्या आयुष्यामध्ये घडला आहे. मध्य प्रदेशमधल्या गुना जिल्ह्यामध्ये गुंडाने वरातीमध्ये घुसून नवरीला पळवून नेले. या प्रकरणी वर-वधूच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजस्थानच्या सवाई माधोपूरहून नवऱ्यासह वरात मध्य प्रदेशला गेली होती. लग्न झाल्यानंतर वर-वधू सर्वपक्षीय परत राजस्थानला परतत होते. लग्न ज्या ठिकाणी झाले तेथून 100 किलोमीटरवर वरात पोहोचल्यावर त्यांच्यावर गुंडांनी हल्ला केला. गुंडांनी नव्या नवरीला पळवून नेले. ही घटना गुना जिल्ह्यातील देहरी गावाजवळ घडली आहे. नवरीचे अपहरण केल्यानंतर कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे.